हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, हा व्हिडिओ आहे बुधवारचा. बुधवारी सकाळी टायमिंग सांगते आठ वाजता आम्ही पोहे खात होतो. सगळ्यांचा नाश्ता इथे चालू आहे आणि सकाळी आठ वाजता पोहेचा नाश्ता करून आम्ही पुण्याला निघतोय. आमचा रिटर्नचा प्रवास चालू झालेला आहे ताईनो. फायनली आम्ही पुण्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर गावाकडे येण्याचं कारण सांगते. एक तर आमचा घरगुती कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो. त्याचबरोबर उन्हाळी सुट्टी आमच्या गावाकडच्या सगळ्यांना, आपले नातेवाईक असतात त्यांना भेटून आम्ही पुन्हा परत निघत आहोत. आमची उन्हाळ्याची सुट्टी चार दिवसांची होती, ती संपलेली आहे. शनिवारी आणि आलो होतो, मला वाटतं शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार अशी चार दिवसाची सुट्टी आमची संपली आणि बुधवारी सकाळी आम्ही निघत आहोत. तरी ते बघा आमच्या सासरे आबा आणि हे दोघंजण गाडीला एक बॅग बाग बांधत आहेत. मोठ्या गाडीमध्ये ना ऑलरेडी खूप फुल झालेला आहे आणि एक बॅग माझ्यासोबत लागते. माझी बॅग जी आहे ती मला एखादी तरी बॅगसोबत असावी म्हणून मी ठेवते. त्याचबरोबर धान्य वगैरे जे काय आहे ते मोठ्या गाडीत टाकलं आणि मुलं जे आहेत मुलंसुद्धा मोठ्या गाडीमध्येच येत आहेत. मोठी गाडी फुल झालेली आहे आणि आम्ही दोघं येत आहोत पाठीमागून. पाठीमागून येत असताना आमच्या गावाशेजारीच अगदी जवळच आहे, रस्त्याच्या कडेलाच ह्या दादांचं घर आहे. आता तुम्ही हा यांचा घराचा परिसर वगैरे पाहताय तर तुम्हाला समजलंच असेल मी कुठं आलेले आहे. तर हे बंडू दादांचं घर आहे. यूट्यूबमध्ये आल्यानंतरच ह्या दादांची आणि ताईंची ओळख झाली आणि नवीन नातं निर्माण झालं, माहेरचं नातं जोडलं गेलं. आई आज आई बाबा आहेत, आजी आजोबा आहेत, हे ताई दादा आहेत. तर इतके छान फॅमिली आहे, मस्त आहे. आजी आजोबांचा स्वभाव तर काही विचारूच नका. आई पण त्यांच्या खूप मस्त आहेत आणि ही त्यांची मुलगी स्वरा आणि त्यांची जी आजी आहे ना, ती आजी खूप प्रेमळ आहे, खूप मस्त आहे. म्हटलं त्यांना भेटूनही जावं आणि फोनवर बोलतात, मग कधी येणार कधी नाही आहे, आलीस तर भेटून जा असं बोलत असतात. मग म्हटलं आता चला उन्हाळ्या सुट्टीत आलेली आहे, थोडासा वेळही होता, सकाळी लवकर निघालेली होती घरातून. तर मग म्हटलं चला ह्या आजींना जाता जाता भेटून जावं. त्याचबरोबर ह्या ताई दादांचा बिझनेससुद्धा कसा चालू आहे, त्या ऑर्डर वगैरे घेतात, पापड मसाले वगैरे. तर म्हटलं चला जाता जाता पाहून जावं.
बोला काहीतरी आता काय.
नाही मला
चालू करा काय
चालूच आहे.
काही नाही, अं, काही नाही. दाजीन ताई बेलतोय बघा आणि लय दिवसात रस्ता चुकला यांचा, है का नाही?
हा
लय दिवसां हा लय दिवसांनी रस्ता
वाटवाकडी करावं लागली आज. म्हणलं गाठ
भाऊ भाऊजांना भेटून यावं.
हसाय. हा
अॅनिव्हर्सरी आमची आज.
गाठ भेट आज बी आहे का? मा मागच्या वेळेस बी आपण आलतो.
तरी आम्ही येतानाच म्हटलं ह्यांची अॅनिव्हर्सरी असेल, दोन वर्ष झालं आपण आलेलो नाही.
नाही, मागल्या बारणी गेलता हा तुम्ही.
मागच्या नेमकं त्याच वेळेस आलतो की आपण.
Happy anniversary.
तर काय नाही, आमच्या माढा मतदारसंघातला आहे का नाही, काल इलेक्शन होतं, इलेक्शनच्या टायमाला म्हणून दाजी आलता आपल्या गावाला.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
त्यांचं गाव इथंच आहे, मोगरा आहे पाचवड आहे का नाही?
हम्म.
Thank you बर तुला thank you स्वराला बी thank
असं
Thank you thank you.
Thank you आत्या म्हणा.
काय म्हणताय मग दाजी तुम्ही?
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना बरं का.
Thank you thank you thank you
anniversary होती ह्याच दिवसात
हा हा येते.
thank you.
आलतो.
हम्म.
चला सर्व बाजूला हो, चला.
काय नाही, आज बघा आज अं, दाजीन ताई आलतंय, तुम्ही तो बघितलंच व्हिडिओ मध्ये.
तिकडे हो सरक जाय.
आणि ताईंचा चॅनल मोठा झालाय, ताईचा पहिला पगार निघणार आहे आता. <laughs> नाही, कष्ट भरपूर केलं बरं काय.
अजून एक महिना तर वाट थांब करावी लागतं मला.
हा ना, महत्वाचं कष्ट हे मेहनत ही महत्वाची आहे सगळ्यात. आणि त्यांनी ती म्हणजे ती रूळ म्हणजे जी युट्यूबचा रूळ आहे का नाही, त्यांनी ती फॉलो केला, ती सगळ्यात महत्वाचं आहे. आणि डेली व्हिडिओ टाकणे, रूलनुसार त्याचं रूलनुसार काय असतं त्याचं रूल ती पाळणे, हे युट्यूबचं महत्वाचं आहे. सहजासहजी पगार मिळत नाही, जिद्द महत्वाची आहे.
जिद्द नाही सोडली त्यांनी.
होय?
हम्म.
जिद्द
पहिला पेमेंट अजून एक महिना तरी येत नाही ताईंनो मला.
पण झालं ना, आलं की आता
आ, पण अं, नाही, आणि त्यांना पुढच्या म्हणजे अं, संघर्ष म्हणजे वाटचालीस पूर्ण पूर्ण त्यांना पूर्ण शुभेच्छा आमच्याकडून, ओनली बंड्या
आलं म्हणजे एक महिना अजून वाट बघावी लागते.
त्यांना असा सपोर्ट करत राहा.
चॅनल युट्यूब फॅमिलीकडून सगळ्यांकडून म्हणायचं आहे का नाही?
युट्यूब फॅमिलीकडून
आणि
शुभेच्छा द्यायला योग येतोय आपल्याला नेहमी.
Thank you thank you सगळ्यांकडून. हां हां <laughs>
मागच्या वर्ष दोन वर्ष झाले आता आपले.
दोन वर्ष झाले.
हे हे आलेलं दोन वर्ष आले, मी मध्ये आले.
हम्म.
चालतंय, चला मग.
चला तर
चला,
हा द्यायचं इकडं सुरू सुरू इकडे हो.
परामर्श काय पराग केले मसाले काय
छान केलं ना पापड, कशाच येतं हे?
हा छान केलेत बघा, ऑर्डर आहेत बघा.
होय हे
उडदाचे
पापड उडदाचे पापड आहेत काय काय आम्ही ऑर्डर घेतो.
हा आणि तुम्ही ऑर्डर घेता ना ताईनं? ह्या ताईना ऑर्डर घेतात, ज्याला कुणाला उडदाचे पापड पाहिजेत ना तर ह्या ताई ऑर्डर घेतात.
काय काय बनवतो
मसाला.
आपल्याकडे बघा मसाला आहे, सांडगे आहेत, दोन प्रकारचे मसाले आहेत, कांदा लसूण बिगर कांदा लसणाचा, अ, परत ना कुरडे आहेत, प- शाबूचे पापड, खारवडे, शेंगदाण्याचे लाडू, मेथीचे लाडू, सांडगे.
हां, सांडगे. आणि तुमचा व्हॉट्सअप नंबर मग मी स्क्रीनवर देईन मग.
हा स्क्रीनवरती. हा तरी पण सांगते मी.
हां चालतं ताईनं, तुम्हाला मी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर देते, त्याच्यावर तुम्ही ह्यांच्याकडून ऑर्डर करू शकता पापड मसाल्याचे.
आता आमचं पॅकिंग चालूच आहे का, पॅकिंग करून आता पार्सल देत.
हे सगळं पॅकिंगचे सुद्धा इकडे बघा तयारी आहे, सगळे बॉक्स. आणि इकडे सुद्धा ना वजन काटा वगैरे
त्यांना काय केलं पॅकिंगचं ठेवलंय.
आज बघा रस्ता चुकलाय दाजी.
सगळं त्यांनी करून ठेवलेलं आहे बघा.
तुमचं तुमचं गाव इथं मोबाईल
हे सगळं ऑर्डर त्यांचे चालू आहे सगळं.
हा सगळं म्हणजे उन्हाळ्यात कामातले सगळं भेटेल बघा आपल्याकडे.
मागच्या कॅमेऱ्याने बघतो, काय माहिती आहे मला वाटतं
आणि हे सगळं लिहून व्यवस्थित ज्याच्या त्याच्या ऑर्डर आहेत ना त्याच्या ज्याच्या त्याला पाठवतात बघा.
हा तुम्हाला घरपोच केल्या जातात बघा, कुरिअरना तुमच्या घरापर्यंत येतात.
हम्म नंबर मी स्क्रीनवर देईन.
हा स्क्रीनवर देखील
आणि सगळं जे काय तुम्हाला ऑर्डर करायचं आहे ना ते तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला हे घरपोच
स- घरपोच ते दिलं जाईल, कुरिअरना तुम्हाला घरापर्यंत येतं.
कुरिअरनं तुम्हाला घरपोच मिळेल.
हम्म.
तर सांडगे, पापड, कुरडई सगळं खारवडे
शाबूचे पापड, खारवडे, शेंगदाण्याचे लाडू, मेथीचे लाडू,
सगळं भेटतंय. तर ज्या काही नवीन ताई आहेत, जुन्या ताईंना किंवा जुन्या सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळं माहिती आहे.
मिरची पावडर आहे, धने पावडर आहे.
ह्यांचा चॅनल खूप मोठा आहे, लाखा एक लाखापर्यंत सबस्क्रायबर गेलेले आहेत.
हम्म हा
आणि पण मा मला ज्या पाहणारे आहेत आणि ज्यांना कुणाला ह्या ताई माहीत नाही आहे, नवीन जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांच्यासाठी सांगते ताईंना.
नवीन नवीन ना
तर आणि ह्यांच्या चॅनल माहीत नसेल तर ओनली बंडा हे चॅनल आहे, त्याला पण जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. चला बाय.
चालतंय, बाय.
अवश्य अवश्य लाईक करा, विसरू नका, पहिले लाईक करा.
आणि लाईक करायला विसरू नका ताईंना व्हिडिओला.
आणि ताईला आमच्या अशीच साथ द्या, ताई खूप मोठ्या उंचावरती जाऊ द्यात.
चला
चला चल.
यूट्यूबमध्ये येऊन पण दोन वर्ष झाली आणि ह्या ताईदादांची ओळखसुद्धा होऊन दोन वर्ष होतात. ते आज त्यांची ॲनिव्हर्सरी होती आणि आम्ही पण असंच भेटायला आलो. ओळख निघाल्यानंतर त्या दिवशीसुद्धा त्यांची ॲनिव्हर्सरीच होती आणि आजही ॲनिव्हर्सरीच आहे ताईनो. उन्हाळ्यामध्ये थोडासा वेळ असतो आणि मग जाता येता असंच आम्ही मग त्यांच्या घरी आलो होतो, तर त्यावेळेस त्यांची ॲनिव्हर्सरीच होती. आणि आत्ता पण म्हटलं आता उन्हाळ्याचा दिवस आहे, सुट्टीला आलो होतो, थोडासा वेळ होता तर भेटायला आलो, तर त्या दिवशी नेमकी ॲनिव्हर्सरीच होती. म्हणजे मला असं वाटते मी सुद्धा एक तारखेच्या नंतरच गावाला येते आणि चार पाच दिवस राहून परत रिटर्नचा प्रवास असतो. ज्यावेळेस रिटर्न निघते त्यावेळेस मग या ताईदादांना भेटून जात असते. वर्षातून एक तरी फेरी असतेच. तर हे आहे त्यांचे आजी आजोबा आहेत, तर खूप मस्त आहे. आजोबा मस्त एका झाडाखाली असे खुर्चीवर बसलेले असतात. आजी शेतामध्ये वगैरे सगळं कामं करते. आजी खूप छान स्वभावाने आहे, बोलते तर खूप मस्त आणि उखाणे वगैरे खूप छान घेते आणि आशीर्वादसुद्धा भरभरून देते. मायेचा हात म्हणतात ना, तर आजीचा तो हात फिरवला जातो डोक्यावर, ते खूप भारी वाटतं. आणि आजी फोनवर बोलतात ना ज्यावेळेस, तर त्यावेळेस म्हणतात कधी येणार आहेस गं गावाला, आली तर भेटून जा, बरं वाटतं जरा चार गोष्टी बोललीस बसलीस तर. जरा वेळ बसलो, जरा वेळ म्हणता म्हणता एक तास ताईंनो इकडेच गेला होता. तर सगळ्यांच्या गाठीभेटी घेतल्या, आजी आजोबा आई आणि हे सुद्धा ताई दादा. त्याचबरोबर येताना मला त्या ताई दादांनी काय दिलेलं होतं, तर त्यांचा जो काय ऑर्डरसाठी ते घरी बनवतात ना च मसाला, तर कांदा लसूण मसाला आणि सांडगे, तर त्यांनी घरी बनवलेलं होतं, ते मला दिलेलं होतं. तर आता त्याचीच मी भाजी बनवणार आहे. इकडे बघा आम्ही घरी पोचलेलो आहोत. घरी पोचल्यानंतर ही घराची हालत आहे बघा ताईनो. सगळं धान्य वगैरे जे काय आणलेलं आहे ते असं पडलेलं आहे. कपड्यांची तर अवस्था, कपडे तर बघू शकता, बॅगा वगैरे सगळ्या म्हणजे पडलेला आहे हा पसारा आल्यानंतरचा. तर आता आम्ही सकाळी नाश्ता करून निघालेलो होतो. दुपारी आता टायमिंग बघितलं, दीड वाजलेले आहे. दीड वाजता आम्ही इथं पुण्यामध्ये आमच्या आपल्या घरी पोहोचलो आणि आता जेवणाची मला तयारी करायची आहे. स्वयंपाक तर करावाच लागणार आहे ताईनो. मुलं आहेत, आम्ही दोघं आहोत. तर म्हटलं चला आता पहिला भात घालते कुकरला, म्हणजे बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत तो कुकरसुद्धा होईल. आता ताईने दिलेले जे काही सांडगे आहेत त्या सांडग्याची भाजी आणि जो काही कांदा लसूण मसाला दिलेला आहे त्या मसाल्याची मी म्हणजे भाजी बनवणार आहे. तर आणि बनवली होती, बनवली ताईनं, तर व्हिडिओ तुम्ही पाहताच कंटिन्यू. इतका छान कांदा लसूण मसाला आहे ना, खूप मस्त टेस्ट आहे. आणि सांडगे तर एकच नंबर. आणि मटकीच्या डाळीचे सांडगे त्यांनी मी केलेले होते. जसे आमच्या घा म्हणजे घाटाच्या वरती जसं आमच्या भागात जसं बनवलं जातं, आता आहे मसाला आहे, सांडगे आहे, तसेच पदार्थ त्यांचे म्हणजे त्यांनी बनवलेले होते आणि तीच चव होती. त्यामुळे इतकं छान वाटलं ना. जसं म्हणतात ना, भाग बदलला की पदार्थ बदलतात, त्या पदार्थांची चव बदलते, तसं तो आमचाच परिसर आमच्याच भागातले बनवलेला होते, म्हणजे त्याच पद्धतीने बनवलेले आहेत ना. त्याच्यामुळे म्हणजे मला तरी खूप आवडलं ते. आणि खरंच त्या ताई ना इतक्या कष्टाळू आहोत आहेत ना ते दोघंही, ताई दादा. मला कष्टाळू माणसं खूप आवडतात, मेहनत करणारी माणसं खूप आवडतात. ते मनापासून मेहनत करतात. ते त्यांचं जे काय बिझनेस आहे ऑर्डर वगैरे घेऊन ते पापड, मसाले जे काय आता ते खूप सारे पदार्थ ते बनवतात. एकही दिवस असा त्यांचा जात नाही आहे की ते काही पदार्थ बनवलेला नाही. जसे ऑर्डर येतील तसं ते रोज काहीतरी नवीन पदार्थ बनवत असतात. आपल्याला सुद्धा बघा, रोज जर काम करायचं म्हटलं तर किती कंटाळा येतो, तसं त्या काही कंटाळत नाही आहेत किंवा आळस असा म्हणतात ना, ते ते तो त्यांच्या अंगी नाही आहे. मग त्या दादांच्याही असो आणि ताई खूप मेहनती कष्टाळू आहे. त्यांचं कौतुक करायचं म्हणजे की धडपड इतकी करतात ना, हे नाही ते, ते नाही ते, म्हणजे कशात कोणत्याही मार्गातून बघा पैसा कमवता आला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जे काही कौशल्य आहे, स्किल आहे, त्याच्यातून ते म्हणजे त्याचं भांडवल केलं पाहिजे आणि त्याच्यातून आपण पैसा कमवलाच पाहिजे. तर त्याशिवाय ताईनो काहीच नाही आहे. मेहनतीशिवाय कुठलीही गोष्ट नाही. मेहनत ठेवा, जिद्द ठेवा, मग यश आपल्या पायाशी येतच, हमखास टक्के येतच. चला असो, तिथं भेटून आले त्या. आज मला वाटतं एक वर्ष दोन वर्षातून पुन्हा भेट झाली. आता याच्यानंतर कधी आम्ही जाणार ते गावाला आणि त्यानंतर म्हणजे प्रत्येक वेळेस दरवेळेस जाता येता भेट होतेच असं नाही. आता उन्हाळ्या सुट्टीमध्ये थोडासा म्हणजे म्हणतात ना, सुट्टी म्हटलं की थोडं रिलॅक्स, उन्हाळ्यामध्ये मुलांना शाळा वगैरे नसते, थोडं रिलॅक्स असतं. तर मग एक फेरफटका झाला तिकडूनसुद्धा, माहेरून त्या माहेरहूनसुद्धा. तर बऱ्याच ताई दादांच्या कमेंट असतात की ताई तुमचं नेमकं माहेर कोणतं. तर ताईनो हे आता जे मी आले दूधभावीतल्या त्या दादांना भेटून, तर हे जोडलेलं माझं माहेर आहे, मानलेलं आहे. तर असो ताईनो, तिकडून जे मी येताना सांडगे घेऊन आलेली होती आणि जे काय कांदा लसूण मसाला आणलेला होता त्याच सांडग्याची आणि त्याच मसाल्याची मी आता ही भाजी बनवते आहे. कांदा खूप सारा मी बारीक कट करून घेतला आणि हे जे काही मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत आणि कांदा भाजून घेतला, त्यामध्ये जिरे म्हणजे जिरे मोहरीची चांगली तडका दिला, त्याचबरोबर आपलं आलं लसूणची पेस्ट टाकली, काश्मीर लाल मिरची पावडर, धना पावडर, हे माझे ठरलेले मसाले जे असतात ते टाकले. आणि हा जो मसाला घेतला आहे बघा आता कांदा लसूण मसाला, स्वरा मसाला असं काहीतरी आहे बघा नाव, तर आता तुम्ही पॅकेटवर पाहताच. आणि तो मसाला टाकला, इतकी भाजी टेस्टी झालेली ना, खरंच खूप मस्त टेस्टी झालेली. आणि त्यानंतर टाकलेले आहेत तळलेले सांडगे. तर ताईंच्या कमेंट असतात की हे तळून घेतलेले सांडगे एवढ्या पाण्यामध्ये कसे शिजतात शिजतात. तर ताईनो सांडगे ना आमच्याकडे ना जरा ऐंशी टक्के सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेले आवडतात भाजीमध्ये. अगदीच खूप असे गचगच पूर्ण असे शिजलेले, गाळ शिजलेले आवडत नाही आहेत घरामध्ये, कोणालाच नाही आहेत, मुलं असतील, मी असेल, हे असतील. तर त्यामुळे ना मी सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत सांडगे शिजवते आणि लपथपीत अशी भाजी करते. तर एवढ्या पाण्यामध्ये रसरशीत अशी लपथपीत भाजी होते. तर इकडे बघा अशा पद्धतीने ही भाजी मी बनवलेली होती. भाजी मस्त सांडगे तर एकच नंबर चवीला होते, भाजीसुद्धा तितकी छान भन्नाट झालेली होती. तर अशा पद्धतीने ही स्वयंपाक मी दुपारचा गावावरून आल्यानंतर केलेला होता. भाजी, भात, चपाती सगळ्यांसाठी आम्ही चौघजण आणि भावाची मुलगी अशी पाचवी पाच जणांचा स्वयंपाक झाला होता. तर आता दुसऱ्या दिवशी गावावरून येताना आणलेले होते गहू. माझ्या आईने गहू दिलेले होते चांगले, पण वीस पंचवीस किलो गहू असतील. शेतातले गहू गहू आहेत, मोठ्या मशनीने काढलेले, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना जरासं अ, केर कचरा आहे, खडे नाही आहेत पण जे काही गव्हाच्या काड्या म्हणतात ना ते आहेत. तर वरती उन्हाला वाळत टाकलेले होते आणि चार वाजता पावसाचं वातावरण झालं होतं, खूप हवा वगैरे सुटलेली होती. तर वरती आम्ही धान्य गोळा करायला आलो होतो. तर अ, ते धान्य सगळं असं गहू जमा केले आणि इतकं पावसाला सुरुवात, म्हणजे पाऊस असा जास्त जोरातही नाही आलेला, पण पण लगेच पावसाला सुरुवात. आता बघा अ, अजून नक्षत्र म्हणजे मृग नक्षत्र तर निघायचं आहे, पण त्याआधीच पाऊस सुरू झालेला आहे. आणि आता वाळवणं वगैरे अजून बऱ्याच ताईंचे उन्हाळी कामंसुद्धा चालू आहेत आणि त्याच्या आधीच पाऊस सुरू झालेला आहे. बघा मी सुद्धा म्हटलं होतं काही थोडेफार आलेले पदार्थसुद्धा उन्हाळी कामाचे आल्यानंतर करावेत, तर ह्या पावसाने सुरुवात केली. असं धान्य वगैरे चांगलं म्हणजे बाकीचं धान्य झालेलं आहे वाळवून, पण हे आत्ता जस्ट आत्ता गावावरून आणलेलं होतं आणि लगेच दुसऱ्या दिवशी मी टेरेसला वाळायला ठेवलेलं होतं. तर हे गहू बघा अ, वीस पंचवीस किलो असतील, हे दादाने लगेच मग उचलून खाली नेले. पावसाचंच वातावरण झालं होतं, कोणाची म्हणजे ह्यांची वाट बघायला नको आणि काय नको, पटकन मुलांना घेतलं आणि वरती आले, सगळे गहू जमा केले आणि पिशवीत भरून खाली आणून टाकले. आता अजून त्यांनी उडायचे आहेत, त्याच्यातला केर कचरा वगैरे सगळा काढायचा आहे. आणि हे झोपलेले होते, यांना उठव उठवायचं कधी आणि हे कधी गहू वरती आणायला येणार, तर तोपर्यंत पावसाने सुरुवात केलेली होती. बघा घरामध्ये अजूनही तसाच पसारा पडलेला आहे. कपडे सकाळी आज धुतलेले आहेत आणि म्हणजे गावावरून आल्यानंतर कपडे तर तुम्हाला माहिती आहे किती पडतात, तेवढे सगळे कपडे दोन तीन बकेट मी आज सकाळी धुतलेले होते. म्हणजे हा गुरुवारी गुरुवारचा व्हिडिओ शूट आहे ताईनो, गुरुवारी दुपारी अ, थोडंसं व्हिडिओ शूट मी घेतलेलं होतं. आणि हे मुलेसुद्धा बघा पावसामध्ये थोड्याशा भिजत होत्या. पाऊस एवढा जेवढा तुम्हाला दिसतोय तेवढाच आला होता, याच्या पुढे पाऊस आलाच नाही आहे. मला असं वाटलं आता खूप जोरात पाऊस पडतो की काय, पण अजिबात नाही. आता याच्या याच्यावरच पाऊस थांबलेला होता आणि एवढ्याच पावसाने इतकी गरमी आणि इतकी उष्णता वाढवली ना, काही विचारूच नका. पण मातीचा सुगंध मात्र खूप छान येत होता. आणि अ, पहिल्या पावसाचं माती माती उन्हाने तापलेली असते ना, त्याच्यामुळे ना त्या मातीचा सुगंध खूप भारी येतो. तर असं होता you know आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आता इथून पुढे तुम्हाला डेली व्लॉग पुण्यातले आपले रोजचे रुटीन रेसिपीचे पाहायला भेटतील. गावाकडचे व्लॉग मी काही जास्त शेअर केलेले नाही आहेत आणि अ, जेवढं काय शेअर करता येईल, जेवढं जमलं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असं होता you know आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटूया अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.